दुनिया में कोई भी चीज लाजवाब नहीं, दुनिया में कोई भी चीज, दुनिया में कोई भी चीज लाजवाब नहीं, वो आंखें नहीं जिसमें ख्वाब नहीं। दुनिया में कोई भी चीज लाजवाब नहीं, वो आंखें ही नहीं कि जिसमें ख्वाब नहीं। अरे आएंगे जाएंगे कितने साहब, लेकिन अरे मेरे बाबा साहब से बढ़कर कोई साहब नहीं।
बाबा साहब से बढ़कर कोई साहब नहीं।
क्योंकि अरे अंबेडकर में बुराई ढूंढी, मेरे आंबेडकर में बुराई ढूंढी। त्या काळी जातीवाद्यांनी लई प्रयत्न केला बाबासाहेबांवर बोट उचलण्याचा. आपण या चंद्राला तरी ग्रहण लागतं, या सूर्याला तरी ग्रहण लागतं रे, पण माझ्या बाबासाहेबांच्या चारित्र्यावर बोट उचलण्याची कुणाच्या मायच्या लालची धमक नव्हती. आणि ते माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. म्हणून अरे आंबेडकर में बुराई ढूंढी, आंबेडकर आंबेडकर में बुराई ढूंढी पर उनको ना मिला सुराग नहीं. आंबेडकर में बुराई ढूंढी पर उनको ना मिला ना मिला सुराग कहीं. अबे चांद पर भी दाग है लेकिन मेरे भीमराव पर दाग नहीं.
चांद पर भी दाग है, भीमराव पर नहीं.
म्हणून आज तुम्ही नव्हे मी नव्हे तर संपूर्ण विश्व बाबासाहेबाला वंदन करते, तथागताला वंदन करते. का म्हणून? अरे गौतमा भीमाईला आज, अरे गौतमा भीमाईला यारे पुष्प वाहूया, गौतमा भीमाईला
यारे पुष्प यार पुष्पवा होया,
गौतमा भीमाईला यारे पुष्प वाहूया. का पुष्प व्हायचे? कारण हजारो वर्षापासून जातीयतेच्या नरकातून आम्हाला मुक्त केलं. अरे काल त्या महाडच्या काठी कुत्र मांजर जनावर पाणी प्यायची रे, पण आम्ही चालती बोलती माणसं असून त्या पाण्याला स्पर्श करण्याची आम्हाला संधी नव्हती. पण आज बाबासाहेबांच्या पुण्याईने, अरे कल पानी ना मिला आज नल से घर में पानी है, कल पानी ना मिला आज नल से घर में पानी है, अरे कल झोपड़ी ना मिली आज महलों में जिंदगानी है. अबे ये किसी और का अदना करिश्मा नहीं है यारो, ये विश्वभूषण बाबा साहब की मेहरबानी है.
यार पुष्पवा होया, यार पुष्पवा होया, यार पुष्पवा होया,
गौतमा भीमायेला यार पुष्प वाहूया, गौतमा भीमायेला
यार पुष्पवा होया,
गौतमा भीमाईला
यार पुष्पवा होया.
गौतमा भीमाईला यारे पुष्प वाहूया. कारण की बुद्ध कबीर फुले कधी खोटे होऊ शकत नाही. जय भीम वाल्यानो, की बुद्ध कबीर फुले कधी खोटे होऊ शकत नाही, हे हिरे चमकणारे कधी खोटे होऊ शकत नाही. अरे कोणी आबाळाला जरी टेकले पण माझ्या बाबासाहेबापेक्षा मोठे होऊ शकत नाही.
गौतमा भीमाईला यार पुष्पवा होया, गौतमा भीमाईला यार पुष्पवा होया,
गौतमा भीमायेला यार पुष्प वाहूया. आणि बुद्ध धम्म संघाला, बुद्ध धम्म संघाला अरे यार शरण जाऊया. बुद्ध धम्म संघाला यार शरण जाऊया.
यार शरण जाऊया, शरण जाऊया, बुद्ध धम्म संघाला, यार शरण जाऊया, बुद्ध धम्म संघाला, यार शरण जाऊया. हमें पिला दी धम्म की मय कोई पिला नहीं सकता. हे नागपूरच्या पवित्र दीक्षा भूमीवर बाबासाहेबांनी आम्हाला तथागताच्या ओटीमध्ये टाकलं, मानवतेचा धम्म दिला. म्हणून अरे हमें पिला दी धम्म की मय कोई पिला नहीं सकता, और दिलाया रुतबा ऐसा ऊंचा कोई दिला नहीं सकता. और बाबा भीम ने बौद्ध धम्म का ऐसा झंडा यहाँ गाड़ दिया, अगर रहती दुनिया तक कोई उखाड़ नहीं सकता.
यार शरण जाऊया, यार शरण जाऊया.
आणि कोण कोण बुद्ध धम्म संघाला शरण जाणार आहे, जरा दोन हात वर करा माझ्यासोबत. माझा आवाज कळतो का तुम्हाला? शब्द बरोबर बरोबर? कोण कोण त्यांना आवाज कळत नाही? देख बाबा, थोडा स्पष्ट एक आवाज गेला पाहिजे माझा, मी जे बोलतोय ना त्यांना. हा, कोण कोण धम्माला संघाला धम्माला शरण जाणार आहे, जरा दोन हात वर करा माझ्यासोबत. ज्यांना ज्यांना दोन हात आहे त्यांनी त्यांनी दोन हात वर करा. ज्यांना ज्यांना एक हात आहे त्यांनी त्यांनी एक हात वर करा. आणि जे हात वर तर करणार नाही, मी समजून जाईन त्याच्या रक्तामध्ये काहीतरी फॉल्ट आहे. हा, बाबा साहब का खाते हो तो बाबा साहब का गाना चाहिए. कोण कोण धम्माला तथागताला शरण जाणार आहे, जरा दोन्ही हात वर करू माझ्यासोबत. बुद्ध धम्म संघाला टाळ्यांसोबत, दोन्ही हात वर करून टाळ्यांसोबत. रेडी वन टू थ्री फोर. बुद्ध धम्म संघाला, बुद्ध धम्म संघाला जाऊ शरण जाऊ. बुद्ध धम्म संघाला
यार शरण जाऊया.
बुद्ध धम्म संघाला यार शरण
जाऊया.
बुद्ध धम्म संघाला
यार शरण जाऊया.
आणि पेरलेली हृदयात गौतमा करुणा आहे. नालागिरी मस्त हस्तीना मैत्री करुणे नमविले.
मैत्री करून
कारण त्या काळी तथागताला सुद्धा वर्णव्यवस्थेने चिडलं बांधवांना. एक पिसाळलेला हत्ती तथागताच्या अंगावर सोडण्यात आला. त्या छत्तीचं नाव, त्या हत्तीचं नाव होतं नालागिरी. परंतु तो खुंखार हत्ती त्या तथागताचं दिव्य तेज बघून, तथागताचा करुणामय चेहरा बघून तो हत्ती सुद्धा तथागताला शरण गेला. त्या हत्तीने सुद्धा तथागताला वंदन केलं. जगातील माझ्या बांधवांना हे फार मोठं उदाहरण आहे. एक अंगुली माल नावाचा डाकू, एक अंगुली माल नावाचा डाकू जो जीव हानी करायचा, माणसांना मारायचा, पण तथागताच्या वाणीने त्याने हातचा खंजीर सोडला आणि तथागताचा धम्म स्वीकारला. माझ्या बांधवांना इतकी ताकद धम्मामध्ये आहे. म्हणून नालागिरी मस्त हत्तीना, नालागिरी मस्त हत्तीना, मैत्री करुणे नमविले.
नालागिरी मैत्री करून
खुनी डाकू अंगुली माला प्रज्ञावंत भिक्षू बनविले.
प्रज्ञावंत भिक्षू
आणि अरे कोरुणी जशीच्या तशी, कोरुणी जशीच्या तसे अंतकरणी ठेवूया.
अंतकरणी ठेवूया. कोरुणी जशीच्या तशी अंतकरणी ठेवूया. कोरुणी जशीच्या तशी अंतकरणी ठेवूया.
करुणी गतीचा अंत करते भोळा.
कारण देई जिभेस गोड रमा भीमाची जोड, देई जिभेस गोड रमा भीमाची जोड, मजला बिहारी गोडी रमा भीमाची जोडी.
मधला विहारी ओढे रमा भीमाची जोडी, मधला विहारी ओढे रमा भीमाची जोडी, मधला विहारी ओढे रमा भीमाची जोडी.
आणि मी आल्या आल्याच माझ्या बांधवांनो मला फार आनंद झाला. मोठ्या प्रमाणात महिला मंडळींनी जे तथागतामध्ये जे विहारामध्ये तयारी केली, मला बघून फार स्वाभिमान, मला फार आनंद आला. एक वेळा महिला मंडळींसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. फार सुंदर नियोजन महिला मंडळींनी केलंय, म्हणून तर बोलतोय बावल्यांनो, देई जिभेस गोडी रमा भीमाची जोडी, देई जिभेस गोडी रमा भीमाची जोडी, मजला बिहारी गोडी रमा भीमाची जोडी, मजला बिहारी
रमा भीमाची जोडी, मधला विहारी ओढे रमा भीमाची जोडी, मधला विहारी ओढे रमा भीमाची जोडी, मधला विहारी ओढे रमा भीमाची जोडी.
भीमा रमाच्या आधी सारे अडून होते, तंटामध्ये समाजा सारे दडून होते, मुक्यास कंठ फोडी रमा भीमाची जोडी.
मुखात कंठ फोडे रमा भीमाची जोडी, मुखात कंठ फोडे रमा भीमाची जोडी, मुखात कंठ फोडे रमा भीमाची जोडी, मुखात कंठ फोडे रमा भीमाची जोडी.
कारण तुझ्या माडीत गड्या उदासीचं रान आहे, तुझ्या माडीत गड्या उदासीचं रान आहे. बाबासाहेबांच्या पुण्याईनं आज आम्हाला कसल्याच प्रकारची कमी नाही बांधवांनो, पण खूप मोठी बिल्डिंग बांधली आणि त्याच्यात जर बाबासाहेबांचा फोटो नाही तर त्या घराला काही आनंद नाही. म्हणून की तुझ्या माडीत गड्या उदासीचं रान आहे, तुझ्या माडीत गड्या उदासीचं रान आहे, पण भीम बुद्ध भगवान माझ्या झोपडीची शान आहे. म्हणून ज्यात फोटो नाही भीमाचा ते भवन काय कामाचे, ज्यात फोटो नाही भीमाचा ते भवन काय कामाचे. अरे ज्यात फक्त सौंदर्य श्रृंगार आहे असे रूप काय कामाचे. अरे जो जय भीम वाला असून जय भीम करत नाही मग अशा कुत्र्याच्या अवलादीचे जीवन काय कामाचे.
कारण या देशामध्ये माझ्या बाबासाहेबाला वर्णव्यवस्थेने फार सतवलं माझ्या बांधवांना. अरे बाबासाहेब वर्गाच्या बाहेर राहून शिकले बांधेजे, बाबासाहेब वर्गाच्या बाहेर राहून शिकले, अरे तरी माझ्या बाबासाहेबाचा वर्गात नंबर पहिला. अरे या वर्णव्यवस्थेने साध्या बैलगाडीतून माझ्या बाबासाहेबाला बैलगाडीच्या खाली उतरवलं रे, पण आज त्याच बाबासाहेबांच्या पुण्याने आज प्रत्येक जयभीमवाल्याच्या दारामध्ये फोर व्हीलर गाडी उभी आहे. हे माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुण्य आहे बांधव. काल माझ्या बाबासाहेबाला बैलगाडी खाली उतरवलं, अरे काल बाबासाहेबाला वर्गाच्या बाहेर राहून शिकावं लागलं, तरी बाबासाहेबाचा वर्गात नंबर पहिला. अरे इथल्या वर्णव्यवस्थेने महार महार म्हणून माझ्या बाबासाहेबाला हिरवलं. पण अरे जो जो आला तो जातीच्या मागे धावून गेला, अरे जो जो आला तो जातीच्या मागे धावून गेला, अरे जो जो मेला तो जातीचं जहर ठेवून गेला. अरे पण महार म्हणून ज्याला शाळेबाहेर बसवले रे मनोज राजा, अरे तोच महार या देशाचं संविधान लिहून गेला. म्हणून धम्म क्रांती दुनियेत आजही भीमाई,
धर्मक्रांती दुनियेत आजही धर्मक्रांती दुनियेत आजही भीमाई.
गुलाम पिढ्या पिढ्यांचे हात होते म्हणून गुलामीत. बाबू इतनी ताकत लग रही बेटा, ऐसा लग रहा है कि तेरे माइक में लोहा चुंबक है और गले को खींच रहा है. मीट बड़ा इसका. हाँ, गुलाम पिढ्या पिढ्यांचे हात होते म्हणून गुलामीत. त्यावरी करून मात बोलले शांती काशीनाथ, त्यावरी करून मात बोलले शांती काशीनाथ, त्यावरी करून मात.
अरे अरे बौद्ध मैं करू भारत, बौद्ध मैं करू भारत, अरे बौद्ध मैं करू भारत, अरे पंचशिला गावोया,
पंचशिला गावोया, बौद्ध मैं करू भारत, पंचशिला गावोया, बौद्ध मैं करू भारत, पंचशिला गावोया, बौद्ध मैं करू भारत, पंचशिला गावोया।
पंचशिला गावोया, आणि श्रद्धावान बौद्ध उपासिका आमच्या मावशी यांच्याकडून दोनशे रुपयाची भेट मिळाली, पार्टी आभारी आहे. या गीताचा शेवट करतोय बांधवांनो. या गीताची कधी हस्तकानंदजी गोटे हिंगणघाट वर्धावरून कासनगावरून लिहितात, ऐका बघ. आज हस्तकानंदा धम्म क्रांती परिवार,
आज हस्तकानंदा धम्म क्रांती परिवार, आज हस्तकानंदा धम्म क्रांती परिवार, आज हस्तकानंदा धम्म क्रांती परिवार, आज हस्तकानंदा धम्म क्रांती परिवार.
आज आज हस्तकानंदा धम्मक्रांती पर्वावर आज या वस्तीमध्ये बौद्ध जयंती निमित्तानं एवढा भव्य स्वरूपाचा कार्यक्रम घडून आला माझ्या बांधवांनो. आणि मला सार्थ अभिमान आहे की या समाज बांधवांनी एवढा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम घडवून आणला. कारण सौंदर्याने नटलेली डोंगर झाडी पाहतो मी, आयोजक मंडळींनो, की सौंदर्याने नटलेली डोंगर झाडी पाहतो मी, वेगाने धावता येते धम्माची गाडी पाहतो मी, अरे भेटतात या मातीमध्ये मला मायेची माणसं, अरे कावळा पेठच्या रूपाने भीमवाडी पाहतो मी. कोटी पुढे उतारले मनुष्य वर्ण घाबरले,
कोटी पुढे उतारले मनुष्य घाबरले, कोटी पुढे उतारले मनुष्य घाबरले.
भीम क्रांती सारे, भीम क्रांतीने सारे, भटजी लाडजी हादरले,
भीम क्रांतीने सारे, भटजी लाडजी घाबरले,
अरे क्रांतिरथ हा भीमाचा, भीमा अरे क्रांतिरथ हा भीमाचा, अरे क्रांतिरथ हा भीमाचा, यार पुढे नेऊया.
क्रांतिरथ हा भीमाचा, यार पुढे
यार पुढे नेऊया.
क्रांतिरथ हा भीमाचा, यार पुढे नेऊया.